केडगावकरांच्या वतीनं ज्येष्ठ नेते माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी केडगावचं आराध्य दैवत रेणुकामाता मंदिरात महाआरती करण्यात आली. तसेच अरुणकाकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. जगताप यांच्यावर पुणे येथील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून केडगाव येथील रेणुकामाता मंदिरात अरुणकाकांना चांगलं आरोग्य लाभावं आणि त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व केडगावच्या वतीनं मनोभावे प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी माजी नगरसेवक मनोज कोतकर, सुनील कोतकर, सुनील मामा कोतकर, जालिंदर कोतकर, बाळासाहेब पठारे, संजय लोंढे, महेश गुंड, पोपट कराळे, बच्चन कोतकर, संभाजी सातपुते, शरद ठुबे, रघु ठुबे, श्याम कोतकर, पिनू ढवळे, आप्पा मतकर, अण्णा शिंदे, पिंटू मोढवे, उमेश सुंबे, प्रसाद आंधळे, रुपेश गायकवाड, सोपान कोतकर, सोनू घेंबुड, सतीश खैरे, युवराज कोतकर, रामदास काकडे, भारत कांबळे, महेश कांबळे, अक्षय पाचारणे, सोपान कोतकर, अशोक गुंड, राजू कोतकर, उमेश क्षीरसागर, पोपट ठुबे आदी उपस्थित होते.
गेल्या 4 दिवसापूर्वी विधान परिषदेचे आमदार अरुण काका जगताप साहेब हे रुबी या ठिकाणी चेकअपसाठी गेले होते आणि त्या ठिकाणी अचानक त्यांना त्रास झाल्यानं, त्यांना त्रास झाल्यामुळं त्या ठिकाणी रुबी हॉल या ठिकाणी ॲडमिट केलं आणि त्यांच्या आरोग्याची सुधारणा होण्यासाठी या ठिकाणी सर्व केडगाव ग्रामस्थांनी आई जगदंबेची महाआरती या ठिकाणी केली की काकांना लवकरात लवकर बरं वाटावं यासाठी आईसाहेबांची आरती या ठिकाणी केली, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि लवकरच काका बरे होतील आणि आपल्या शहरात परत येतील ही आम्हा सर्वांनाच नगरकरांना आशा आहे आणि काकांना नक्कीच आईसाहेब आशीर्वाद देतील आणि काकांना दीर्घ आयुष्य प्राप्त होईल, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
समस्त केडगाव पंचक्रोशीतील नागरिकांतर्फे नगर शहरातले दिलदार आमदार माननीय श्री अरुणकाका जगताप यांची 4-5 दिवसापूर्वी जी काय प्रकृती चिंताजनक आहे पण स्थिर आहे आणि वैद्यकीय क्षेत्रातले मान्यवर डॉक्टर त्याच्यावर मोठ्या प्रमाणात काम करतायचे. त्याचबरोबर अध्यात्माची आणि दैवी प्रार्थनेची आपल्याला गरज आहे. त्यामुळे सगळं केडगावातल्या नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून येथे अरुण काकांच्या प्रकृतीसाठी देवीकडे प्रार्थना केली आणि आपल्याला सगळ्यांना अगदी खात्री वाटते की लवकरच आपले लाडके आमदार माननीय अरुणजी जगताप व्यवस्थित आणि सुखरूप नगरमध्ये येतील अशी प्रार्थना देवीजवळ करतो.
4-5 दिवसापासून आपले माननीय आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती खराब असल्याने ते रुबी हॉल क्लिनिक येथे ॲडमिट आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी यासाठी आज केडगाव ग्रामस्थांनी महाआरतीचे नियोजन इथं केले होते. रेणुका माता चरणी सर्वांनी आज अशी प्रार्थना केली आहे की त्यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी आणि त्यांना दीर्घ आयुष्यासाठी सर्वांनी प्रार्थना या ठिकाणी केलेली आहे. आपल्या प्रार्थनेला 100% यश येईल आपल्या ग्रामदैवताच्या अशी आशा आहे. सर्व युवक केडगावमधील सर्व अरुण काका यांचे समर्थक हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या मागणीला <clears throat> प्रार्थनेला यश येवो अशी सर्वांच्या वतीने.
केडगाव या ठिकाणी माननीय आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती सुधारण्यासाठी केडगावमध्ये आई रेणुका माता चरणी केडगाव ग्रामस्थांच्या वतीने महाआरती करण्यात आली. लवकरात लवकर त्यांना त्यांच्या तब्येतीत सुधारणा व्हावी यासाठी केडगाव ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी महाआरती करण्यात आली. धन्यवाद.
नगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री अरुणकाका जगताप यांची प्रकृती थोडी चिंताजनक असल्याने ते सध्या रुबी हॉलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावा यासाठी संपूर्ण केडगाव ग्रामस्थांच्या वतीने आपल्या केडगावचं ग्रामदैवत आईसाहेब रेणुका मातेच्या चरणी महाआरती करून सर्व ग्रामस्थांनी देवीचरणी एक प्रार्थना केली की अरुण काकाची तब्येत अगदी सुरळीतपणे व्यवस्थित होऊन त्यांना आजारातून मुक्तता मिळावी अशी आई रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना केली संपूर्ण केडगाव ग्रामस्थांच्या वतीने. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.